पप्पा मला शंभर रुपये द्या बरं कशाला पाहिजे तुला पैसे मयाकडं तुल लय पैसे तुम्ही तुला एक रुपये देत नाही तुम्हाला शंभर रुपये मागायचे तेवढे द्या पप्पा कशाला पाहिजे काय करतो हे करतो त्या करतो बरं का सगळ्या गोष्टी तुम्हाला काही प्रश्न गोष्टी पण असतात माया पण बदल का दे अजून शंभर रुपये हा ज्ञान मोड्या बापाला कसं बोलाव याची अकल नाही आराम खोरा काळतोंड्या तोंड्या जपळीतून नाही तर धमक्या काय करतो म्हणजे आता तुला काल करला ना तुला उलट बांधील आणि खालून वाळलेल्या मिरच्या धोपट देईल समजलं ना आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या तुला घरातून हाकलून देईल आणि मग रस्त्या भीक मागत बस मायो बाप्पा वाटत मग राहिलेलेच बरं आहे काय हो पप्पा जराशी मजा करा म्हणलं तुमची तर तुम्ही रागातच हा अहो असंच बोलू लागलो ना मी मला काय पैसे बिसे पाहिजे का तुम्हाला माहिती मी पैसे बिसे काय घेत नाही सहज बोललो तुम्हाला या तुमचं डोकं दाबून देतो तू आहे ना मग डोकं फिकं काय दाबू नको तू तू, तू बॅग उचल आणि मुकाट आणि शाळेत का हा तुला वाटा शाळेत घरी राहील आणि हे राहील ते चालणार नाही समजलं ना तर उचल तर ना शाळेत अरे देवा काय माय बाप दे रे ते आम्हाला एकूण ताई का पोराची कदर नाही ना रेल अरे बाबा आपलं मुकाट आहे शाळेत बरं आहे कुठं मार खात बसतो खेळले वातावरण काय बोलायला म्हणतल्या मनात काय हो बाबा तुम्ही काय नाही समजा माराजात बहाना पाहिले काय मी काय बोललो का काहीच तर बोललो नाही मी आता शाळा चाललो तर जाऊ द्या ठीक ठीक आहे जाय लवकर मु मी तर रे चेत्या हा किती वेळ झाला पण वाट पाहिलो त्याची बाबा तुला रागाला ते रे तू त्याची वाट पाच बस उद्या बसून मी काय थांबणार नाही मग मी कनक शाळेत नाही येईल ना बे काय तू पण गडबड करतोस दाद्या साडे दहा अकरा वाजता शाळा भरती आपली या आता कुठं दहा वाजता येत जवळ असते शाळा आपला ये का रे येते चला आता आले का महाराज काय सोय करू सांगा तुमची या पाठी घेऊन जाऊ काय एखादी गाडी फिडी बोलू तुम्हाला न्याय शाळेत काँग्र दे असं काम बोलायलाच काय होणार नाही रे बाबा चेते आता चल बरं शाळेत लवकर उशिरायला चला हे चल चल रे चल तुझं नाव काय ग माझं नाव पूजा आहे पण मला सगळी बबलीच म्हणतात मी ते नवीन आहे ना माझं कालच ऍडमिशन आहे तर मला इथली कोणाशीच ओळख नाहीये तर मला तू सांगशील का सगळं हो हो तू काही मी तुला सगळं सांगते नवीन आयटम कोण आहे रे काय नवीन आयटम कुठे कुठे रे अरे काय रे ती पुढेच बसली ना पल्लीकडून हा नवीन ने दिसायला मस्त पोरगी दिसायली अरे बाप दाद्या लयच भारी दिसते की रे लांब लांब केस येतं मोठ डोळे आहेत नाक कान हात सगळंच भारी हा लयच भारी दिसते रे इला तर मीच पटवतो रे बाबा काय झालं तरी पण काय ख तुला असं तरी शोभतंय का रे निस्ता गेला की सारखा बघतोच पाहिजे कोणती पोर दिसली गेला मीच पटवतो कोणती पर घसली मीच पटवतो अरे एखादी तर पोरगी आम्हाला दे रे नाही तर आम्ही संग राहणार नाही बरं कसं जर करशील तू हे पाहिजे भाऊ तू पण लाईन मार मी पण लाईन मारतो ज्याला पटली त्याला पटली गाव देऊ दे भाऊ मी काय लाईन फिन मारत नाही तुला पटवाय येतोच पटव मी काय माझा लागत नाही काही नाही माघार घेतली म्हणल्यावर आता दहा पटवतो रे तू फक्त पायच कसं इम्प्रेस करतो ए न्यू ऍडमिशन काय रे व्हॉट इज युअर नेम माय नेम इज बबली आणि आय एम फ्रॉम देवटाना तालुका जिल्हा हिंगोली टुडे आय एम जॉईनिंग अवर स्कूल दिस इज माय फर्स्ट डे अँड व्हॉट इज युअर स्वीट नेम इंग्लिश बोललो रे बाबा अलेच खडखडे इंग्लिश आणायली ना बर बर ऐक ना मलिक विचारायचं होतं तुला विचारू का हो हो विचार ना काय नाही विचारायचं होतं तुला एखादा बॉयफ्रेंड आहे का म्हणलं नाही रे मला बॉयफ्रेंड वगैरे हो काही नाहीये काय विचारलं अरे बापरे म्हणजे आपली लाईन क्लिअर आहे बबलू चेतन कान भरे कसं नाव वाटत आता तिला प्रपोज करतो <laughs> तसं काही नाही म्हणजे एवढी भारी दिसते तू लांब लांब केस नाक डोळे हात किती भारी आहे ना सगळं तुझा आवाज पण एवढा पपटावानी भारी आहे म्हणून म्हणलं ब एवढ्या चांगल्या पोरीला बॉयफ्रेंड असणारच ना तर मनातला डाऊट क्लिअर केला की हे का नाही बॉयफ्रेंड म्हणून तुला असं का बरं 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 ऐक ना तुला अजून एक गोष्ट बोलायची होती बोलू का हो हो, हो बोल की बबली आय लव्ह यू मला तुला आवडली मी त्यावर प्रेम करतो आणि आपण दोघ आयुष्यभर सोबत राहू ना तो तोंड तरी पाहिलं का अर्ष्यात का तोंड्या वाढलेल्या गुहावर तो तोंड आहे आणि प्रपोज करायला भाड्या हराम खोरा परत जर काय बोलला ना तुला धरून <laughs> ए बबले हो म्हण नाही तर नाही म्हण ना, ना भाड्यान हराम खोर नेहन तेन वाढलेल्या गुहानी तोंड असं बोलायची तुला काय गरज होती का जास्त ट्रटक राहिली का तू नवीन ऍडमिशन आहे म्हणलं तुला माहित नाही म्हणलं या वर्गातला डॉन हो म्हणलं समजलं ना ट्रॅलटर कशी नाही तुला किडनॅपच करील म्हणलं हा जास्त आगावच बोलायचं नाही मी तुझं नाव माझ्या पप्पाला बापाला सांगते भावाला सांगते आज्याला सांग कोणाला घेऊन यायचं ते घेऊन ये म्हणलं चेतन बोलतात म्हणलं चेतन या वर्गातला डॉना म्हणलं समजलं ना त्या बापाला त्या भावाला घरी येऊन मारेल म्हणलं एकटाच कापी हो तुमच्या सगळ्या परिवाराला समजलं ना हा जास्त ट्रल्टर करायचं नाही पोरगी सोडायलो ना पोरगा जर असतं ना तर आता लोक घरटे देऊन मोक केलं असतं

ए ए डबल बॅटरी सिंगल पॉवर तुला काय बोललो का मी तू काय आमच्या मध्ये ट्र ट्र करायली वारी कुठली पच पच करायली तुला काय घेंदे नाही का आमच्या मेटरून की बस ना तू दफ्तर सगळं फाडून टाकला थांब तुझं नाव आता माझ्या पप्पालाच सांगते मला पण काही पण बोलला आणि माझ्या बेस्ट फ्रेंडला पण काही बोलला ना तू तु। तुला असं मारायला होती का नाही माझ्या पप्पाला फक्त येऊच तर बाप काय करायला मला निस्ते बापाच्या कोट्या धमक्यायला बापाली येऊन बापाली येऊया बापाल ते वापाल उचलून हा तो आता पाय फक्त तू शांत बस गुड मॉर्निंग सर गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग पोरं बसा खाली बबली बेटा का रडतेस तू काय झालं तुला रडायला पप्पा मला याचे त्याने आय लव यू म्हटलं आणि मी त्याला म्हटलं मी पप्पाला सांगतो तो म्हटला ते पप्पाला सांगते भावाला सांगते आजाला कोणाला सांग म्हणून त्या पूर्ण खानदानाला घेऊन ये म्हणून सगळ्याला किडनॅप करतो मारतो त्या संग लग्न करतो काही पण बन लागल पप्पा <laughs> पप्पा अरे बापा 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 या मास्तर ची पोरगी हे का रही मेला कडे आता चेते गेला बाराच्या चे भावात या पायमोडे झरच्या पुरील प्रपोज केला बाबा आता तर याचं काहीच करत नाही चेतन का बर बर थांब तू रड नको बाळा तू थांब मी हो नाही मी हो तू काय टेन्शन घेऊ नको ए काल तोंडे चेत्या इकडे रे तू गाढवा डुकरा इकडे तू बोला काय बोलायचं ते तू <laughs> येतो इकडे का मी येऊ हो तिकडे मी तिकडे जर आलो ना तु तर तुला मारी ना तू इकडे जर आला तु मी तू काही करणार नाही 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 ना, ना, येतो मीच मी, मी, मी येतो तिकडे तुझ्या तु पाया पडतो सर मला मारू ना का प्लीज हो सर, ये तो, ये तो तो। आ, माकरा मी या पुरे तू असं बोलतो तू जर मासेच्या पुरेल असं बोलशील तर दुसरा पोरी तुझ्या काहीच नाही तर थांबतो आता तो ढुंगणच लाल करतो रे थांबतो खरम खोरा हां तो ले माज देवानी करा ना थम तो उतून आपण तो तुल थम ना बोलशील का सांग कोणी पोरिल तसे बोलशील का सांग लवकर नाही बोलो तो सर बायचर बोलत नाही सगळ्या पोरिल मी भेलच बत बाबा बाबा बड्डो का फुटला सर रक्त निघाले आपले बाबा सर बरतो नाही तर अयो सर मायचर मी आईची शपथ कोणालाच बोलत नाही पुन्हा तसे किती बार तर बाबा बनून जाईल की

हातच बोलणारे बाबा या मास्तरने थांबा आता था या मास्तरचा कुठं ना कुठं बदला घेतोच आता मी मी काय मुकाय राहणारा दिसतो का, रा का तुम्हाला